Star news Marathi, नवे पाऊल, नवी दिशा.
आता शून्य रुपयांच्या खर्चात वापरा वीज. महावितरण कंपनीची भन्नाट योजना-ग्राहकांचाही कल वाढला.
त्याच्यामुळे मला आता असा फायदा होतोय की मला आता लाईट बिलचं पूर्ण लाईट बिल नाहीच येतच नाही मला light bill, zero light bill झालं माझं. आणि बाकीचं पण मला अजून काय करायचं म्हणलं, अं, माझी आता घरघंटीचं नियोजन आहे. आता समजा आता माझं सेविंग होतं एक दीडशे पावणे दोनशे युनिट लाईट आता शिल्लक राहते माझी. तर आता मी घरघंटीचं नियोजन करणार आहे, त्यातून पण मला दोन रुपये भेटतील आणि मला लाईट बिल तरी काही येणारच नाही. माझे असे पण दीडशे दोनशे युनिट शिल्लक आहे.
अतिशय चांगली योजना आहे. या योजनेअंतर्गत एक किलोवॅट, दोन किलोवॅट, तीन किलोवॅट अशा किलोवॅटपर्यंत वीज निर्माण करता येईल. निर्माण झालेली वीज महावितरणच्या जाळ्यामध्ये जाते. संध्याकाळच्या वेळी ज्या वेळेला गरज भासते त्यावेळेला महावितरणची वीज आपण घेणार आहोत आणि इम्पोर्ट एक्सपोर्ट त्याला नेट मीटर म्हणतात, त्या नेट मीटरद्वारे याची मोजमाप होणार आहे आणि वीज ग्राहकांना याचा फायदा होणार आहे.
तुमच्या स्वप्नातील घर घ्यायचंय, मग चिंता सोडा. विटा कराड हायवेवरील मेन रोडवर प्रथमच उभा राहतोय डायमंड आर्केड. हा अकरा मजली टॉवर, रेरा अप्रूव्ड प्रोजेक्ट, मुंबई पुणे सारखी जीवनशैली, पंचेचाळीस शॉप्स, पंधरा ऑफिसेस, बेचाळीस फ्लॅट्स, वॉकिंग ट्रॅक, मंदिर, गार्डन, जिम, स्विमिंग पूल, सतर्क सिक्युरिटी, सीसीटीव्ही कॅमेरे, बेसमेंट पार्किंग, तसेच इंडोर क्लब हाऊस व अन्य सुसज्ज व सर्व सोयी सुविधा. तर मग आजच बुक करा. संपर्क Raju Patil Kirdat, Hanumant Kirdat. Doctor D Y Patil public school Vita, C B S E. प्रवेश सुरू, नर्सरी ते आठवी. आपल्या पाल्यासाठी चांगले स्कूल शोधताय, पण योग्य स्कूलची निवड कशी करावी सुचत नाही? तर मग या, बघा, अनुभव घ्या, खात्री करा आणि मगच प्रवेश घ्या. आपण आपल्या पाल्याला एक महिना आमच्या शाळेत पाठवू शकता. त्यासाठी आम्ही तुमच्याकडून कुठलीच फी घेणार नाही. या एक महिन्यात तुम्हाला आमची शाळा कशी वाटली, आम्ही सांगितलेल्या सर्व सुविधा मिळतात का, तुमच्या पाल्याच्या भविष्यासाठी आमची शाळा योग्य आहे का, या सर्व प्रश्नांची उत्तरे तुम्हाला जर सकारात्मक मिळाली तरच आपल्या पाल्याचा प्रवेश घ्या. अधिक माहितीसाठी फोन करा पंच्याऐंशी पन्नास एक्क्याण्णव एकोणचाळीस नव्याण्णव. दररोजच्या वाढत चाललेल्या वीज बिलावर आता भन्नाट पर्याय निघालाय. वीज ग्राहक आता या प्रोजेक्टकडे वळू लागलेत. आता शून्य रुपयांच्या खर्चात वीज वापरण्यास ग्राहकांना मिळणार आहे. वरून शासनाने या सबसिडी दिली आहे. महावितरण कंपनीतर्फे ही ऑनलाईन योजना असून या योजनेचे नाव प्रधानमंत्री सूर्यघर मोफत वीज योजना. पाहुयात Star News Marathi ने घेतलेला याबद्दलचा हा स्पेशल रिपोर्ट.
वीज बिलावर पर्याय म्हणून या सौर योजनेकडे पाहिलं जात आहे. वीज ग्राहकही याकडे वळू लागलाय. आपल्या घराच्या छतावर हे पॅनल बसवले जातात आणि यातून निर्माण होणारी वीज ही महावितरण कंपनीला दिली जाते. या योजनेत केवळ एकदाच इन्व्हेस्टमेंट केल्यानंतर तब्बल पंचवीस ते तीस वर्ष कसल्याही बिलाशिवाय हा प्रोजेक्ट चालतो. शुन्य रुपयांच्या खर्चात ही बिल ग्राहकाला वापरायला मिळतात. याचं ऑनलाईन रजिस्ट्रेशन असून महावितरणतर्फे संदीप माने व सोहम गडदरे यांना याची एजन्सी देण्यात आली आहे. यातून या तरुणांना व्यवसायाची संधी उपलब्ध झाली आहे. यातून वीज ग्राहकांनाही याचा मोठा फायदा होत असल्याचं दिसून आलंय. गेल्या चार ते पाच महिन्यांपासून या प्रोजेक्टचा वापर करणाऱ्या या ग्राहकांनीही या योजनेबद्दल समाधान व्यक्त केलंय.
मी गेले चार महिन्यापूर्वी हा सोलरचा प्रोजेक्ट उभा केला. तो कशासाठी केला की आपलं अडीच ते तीन हजार रुपये लाईट बिल पर मंथ एक बावीसशेपर्यंत यायचं, पण हे बसवल्याच्या नंतर आपल्याला आता झिरो म्हणजे लाईट बिल झिरो येते. बाकीचा मिनिमम चार्ज अजून काय आला नाही, कारण की आपल्याला हे दिवसाला कमीत कमी पंधरा युनिट लाईट तयार करते. तीन किलोवॅट प्रोजेक्ट आहे हा, म्हणजे जसा प्रोजेक्ट घ्याल तसं ते कंजेशन होणार. तर हा तीन किलोवॅट दिवसाला पंधरा युनिट लाईट तयार करतो, महिन्याचे एक साडेचारशे होत आहेत. आपण समजा शंभर दीडशे जरी वापरले तरी आपले ते सेव्हिंग होतात शंभर दीडशे राहिलेले. त्याच्यामुळे ते आपल्याला नंतर ज्यावेळेस कधी लाईट कमी होईल, कधी कमी होईल, कधी जास्त होईल, त्यावेळेस ते वापरायला भेटतं. त्याच्यामुळे मला आता असा फायदा होतोय की मला आता लाईट बिलचं पूर्ण लाईट बिल नाहीच येतच नाही मला light bill, zero light bill झालं माझं. आणि बाकीचं पण मला अजून काय करायचं म्हणलं, माझी आता घरघंटीचं नियोजन आहे. आता समजा आता माझं सेव्हिंग होतं एक दीडशे पावणे दोनशे युनिट लाईट आता शिल्लक राहते माझी. तर आता मी घरघंटीचं नियोजन करणार आहे, त्यातून पण मला दोन रुपये भेटतील आणि मला लाईट बिल तरी काही येणारच नाही. माझे असे पण दीडशे दोनशे युनिट शिल्लक आहे. त्याच्यामुळे मला ह्याचा एवढा फायदा व्हायला लागला की आता मला लाईटचं काही टेन्शनच वाटत नाही की पहिलं सारखी बटणं बंद करा, हे करा, ते करा, हेच लाईट लावू नका, तेच लाईट लावू नका. आता टेन्शन नाही आपल्याला. किती अगदी मनसोक्त कितीही आपण वापर जरी केला तरी आपल्याला कुठलंही टेन्शन काही येत नाही.
महावितरणच्या अधिकाऱ्यांनी पर्यावरणाला पूरक व ग्राहकांना फायदेशीर असणाऱ्या या योजनेची सविस्तर माहिती दिली आहे. त्यामुळं हा प्रोजेक्ट तुम्हाला बसवायचा असेल तर वर दिलेल्या संदीप माने व सोहम गडदरे यांच्या मोबाईल क्रमांकावर तुम्ही संपर्क करू शकता व माहिती घेऊ शकता.
पी एम सूर्यघर योजना ही सध्याच्या वीज ग्राहकांच्या रूफटॉप म्हणजे आपल्या घराच्या छतावर सोलर पॅनल बसवून त्यापासून वीज निर्मितीची योजना आहे. अतिशय चांगली योजना आहे. या योजनेअंतर्गत एक किलोवॅट, दोन किलोवॅट, तीन किलोवॅट अशा या किलोवॅटपर्यंत वीज निर्माण करता येईल. त्याला पी एम सूर्यघर योजनेअंतर्गत तीस हजार, साठ हजार, अठ्ठ्याहत्तर हजार पर्यंतची सबसिडी ग्राहकाच्या खात्यावर वर्ग होणार आहे. आणि जे वीज यातून जी वीज तयार होईल ती दिवसा आपला विजेचा वापर कमी असल्यामुळं त्यात ती वीज ही महावितरणच्या जाळ्यामध्ये जाईल. त्याला इम्पोर्ट एक्सपोर्ट मीटर असेल, म्हणजे दिवसा वीज निर्माण झाली, आपला दिवसाचा वापर कमी असतो, तर ती निर्माण झालेली वीज महावितरणच्या जाळ्यामध्ये जाते. संध्याकाळच्या वेळी ज्या वेळेला गरज भासते किंवा सोलर जनरेशन कमी होतं त्यावेळेला महावितरणची वीज मंडळाची महावितरणची वीज आपण घेणार आहोत. आणि इम्पोर्ट एक्सपोर्ट त्याला नेट मीटर म्हणतात, त्या नेट मीटरद्वारे याची मोजमाप होणार आहे आणि वीज ग्राहकांना याचा फायदा होणार आहे. म्हणजे लोकांचं बिल फक्त फिक्स चार्जेस पर्यंत, म्हणजे ऑलमोस्ट आपलं वीज बिल शून्य करण्याची सुद्धा योजना आहे, चांगली योजना आहे. आणि सूर्याचा आपण या ठिकाणी वापर करतोय, हे पर्यावरणपूरक आहे आणि याचं आयुष्य पण चांगलं आहे. त्यामुळे ग्राहकांनी या योजनेचा लाभ घ्यावा, पोर्टलद्वारे अर्ज करावा. सर्व प्रक्रिया ऑनलाईन आणि सिस्टमॅटिक आहे, तरी आपण याचा लाभ घेऊन याच्यात सहभागी व्हावं, पर्यावरणाला साथ द्यावी आणि स्वतःच्या वीज बिलापासून मुक्तता मिळवावी अशी विनंती आहे.
Star news मराठीसाठी चंद्रकांत जाधव, विटा.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star News Marathi यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.